Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
पाच वर्षीय बालिकेवर एका नराधम तरुणाने लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात गोरगावले शिवारात घडल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेत केळी वाहतूक करून उदरनिर्वाह करणाऱ्या एका तरुणाने परिसरात राहणाऱ्या पाच वर्षीय मुलीला आपल्या घरात बोलावून तिच्यावर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी सदर तरुणाला बेदम चोप देत चोपडा पोलिसांच्या हवाली केले आहे. या घटनेत संशयित आरोपीला बेदम चोप देण्यात आल्याने तो गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर चोपडा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहे. तर मुलीवर देखील उपचार सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सदर तरुणाच्या विरोधात चोपडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
घटना घडली त्या संदर्भात आपण काय म्हणाल?
चोपड्यात पुन्हा एकदा चोपड्याच्या नावाला काळीमा फासले गेलेला आहे. एका साधारणतः बावीस तेवीस वर्षाच्या तरुणाने एक पाच वर्षाच्या मुलीवर अतिशय वाईट पद्धतीने दुष्कर्म करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. नव्हे तर तिथं काही आम्ही बघितलं तर ते पेनिट्रेशन केल्यासारखं वाटतं आहे. आणि ही जी घटना आहे अतिशय निंदनीय आहे. मी आताच पी आय साहेबांना विनंती केली की हुबळीमध्ये तो त्या मुलाला ज्या पद्धतीने तो पळून जाण्याचा प्रयत्न त्याला एन्काउंटर करण्यात आलं, तर अशा या विकृत मनोवृत्तीच्या लोकांना या ठिकाणी जर एन्काउंटर करून जर संपवलं तरच ह्या अशा गोष्टींना आळा बसेल. कारण की ज्या पद्धतीने चोपड्याचं नाव वारंवार खराब होत चाललेलं आहे आणि ज्या पद्धतीची ही विकृती घडत आहे, तर याच्यावर आळा बसवण्यासाठी शासनाने नव्हे तर पोलिसांनीच कडक याच्यातही स्वरूपात अशा पद्धतीने त्यांच्यावर चांगली कारवाई करावी पाहिजे. अन्यथा मग आमच्यासारख्या लोकांच्या ताब्यात द्यावं की जे होईल ते आपण नंतर बघून घेऊ. कारण की ह्या लोकांना शासन व्हायला किती वेळ लागतो, तर ह्या समाजातनं याच्या प्रतिक्रिया खूप वाईट आहेत. म्हणून मी शासनाला विनंती करेल किंवा पोलिसांनाच विनंती करेल की अशा नराधमांना त्या ठिकाणी शूटआउट करून त्यांना मारलं गेलं पाहिजे.
डॉक्टर साहेब, आरोपी हा कुठला आहे, नाव काय आहे त्याचं?
आरोपी नाव सांगताना सुरुवातीला आमच्या बोलीभाषेत बोलत असताना तो वेगवेगळ्या पद्धतीची चुकीचं नावं सांगत होता, परंतु आरोपी याचं नाव आता मियाल गिरदार वास्कले नाव सांगितलंय त्यांनी. चिलाऱ्या या ग्रामपंचायतीचं पिपल्यापाणी म्हणून गाव आहे, त्या गावाचा तो रहिवासी आहे.
पीडित मुलीची अवस्था कशी आहे दादा?
पीडित मुलगी स्टेबल जरी असली तरी तिच्यावर आणि तिच्या परिवारावर एक मानसिक आघात आहे. ते अजूनही त्याच्यातनं सावरलेले नाही आहे की ज्या लोकांमध्ये आपण कायम राहतो तेच लोक जर ह्या पद्धतीच्या जर याच्यात सहभागी होत असतील तर आपल्या येणाऱ्या मुली ज्या लहान लहान वयाच्या आहेत या सुरक्षित राहतील का, असा प्रश्न त्यांना पडतो आहे.